रिसोड शहरातील दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. रिसोड अकोला लोकसभेचे मतदान संपन्न झाले असून यामध्ये रिसोड शहरातील दिग्गजांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माननीय खासदार अनंतरावजी देशमुख, सौ जयश्रीताई देशमुख यांनी आपल्या परिवारासह तर रिसोड मालेगाव विधानसभेचे आमदार अमित झनक यांनी आपल्या पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शिंदे यांनी आपल्या समर्थकांसह तर रिसोड नगर परिषदेचे अभियंता तथा काँग्रेसचे युवा नेतृत्व बाळासाहेब देशमुख यांनी आपल्या समर्थकांसह मतदानाचा हक्क बजावला. रिसोड येथील उद्योग क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व तथा जीवन विमा पॉलिसीचे महेश कोठारी यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.